Welcome social media family. बाजीगरच्या social media पेजवर सर्वांचं स्वागत आहे. विषय असा होता की जण मला नावं ठेवता लागा, चांगलाच व्हिडिओ करतो मी, काय कुठल्या पक्षाचा समर्थक विरोधक आहे किंवा काय चुकीचे व्हिडिओ टाकतो, तुम्हाला काय म्हणतो, काहीच नाही. तरी तुम्ही लगा बाया पोरांचं नुसतं बायांचं व्हिडिओ बघता, त्यांना लाईक सपोर्ट करता आणि मला शिव्या देता. असो, शिव्या देणारे दहा असले तर सपोर्ट करणारे शंभर आहेत. आज ही व्यक्ती आहे ती ती बाळूमामाला जाऊन आली, ती मला रस्त्यावर बघितलं, मला म्हटले बाजीगर आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो, तुमच्या तिकडे चहा प्यायला यायचो, तुम्हाला भेटून भारी वाटलं, खरंच आनंद झाला बरं का. कुठल्या गावचं दादा?
हो, आटपाडी.
व्हिडिओ कसं असते ते बाजीगरचं?
एक नंबर.
नक्की आवडते.
हो हो.
काय माणसं शिव्या देते ते, काय करायचं त्यांना?
त्यांना काय देणाराला काय आहे हो?
त्यांना हे काम नसते.
सगळ्या ह्याला हात लावायचा आहे का?
नाही ना, सगळ्यांच्याच तोंडाला हात लावू शकत नाही बाजीगर, असं यांचं म्हणणं असो.
नाही.
कुठं ना कुठं ह्यांनी आज भेट दिली म्हणजे बाळूमामा आपल्या पाठीच्या इथे असं मी समजेन. नक्की ह्यानंतर मी व्हिडिओ बनवलं पाहिजे का सोशल मीडियावर?
बनवलं पाहिजे.
हो, बनव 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 बनव.
हा, आटपाडीला आले ओळख द्या चाल का?
देसाल.
वाव ये का
हा,
होय.
देतो देतो. कलेश्वर मंदिर आहे तिथे या.
असं ना?
हां हां
ओके, thank you. आटपाडीकर दिलदार बरं का, भरपूर आटपाडीचे मला भेटत आहेत लोक, तर सर्वांचं दिलसे धन्यवाद, यांचंही दिलसे आभार. एखाद्याचा जर तुम्ही मदत करू शकत नसाल तर त्याचं पाय ओढू नका, बरोबर आहे का नाही?
हां, बरोबर आहे, होय.
आमचं आम्ही कसं ना कसं मेहनत करून पुढे जातोय, आम्ही काय कोणाला मदत मागितली का नाहीच.
नाही.
असं आणि जर जमलंच तर मदत करा, दुसऱ्याच्या मदत करणाऱ्याला करणाऱ्याच्या पाठीशी देव उभा राहतो कायम.
हो, होय होय.
ओके, thank you. तुमचं मनपूर्वक आभार. अवश्य आणखी कुठं ना कुठं आपण भेटू.
भेटू. Okay, thank you, thank you.
social media मित्रांनो, दिलसे धन्यवाद. video like, Share, comment करा आणि बाजीगरच्या पेजला सपोर्ट द्या.
द्या, देणार देणार. चला.